Kolhapur महानगरपालिकेच्या रिंगणामध्ये उच्च शिक्षित उमेदवारसुद्धा आता उतरल्याचं पाहायला मिळते. शिवसेना उबाठा गटाकडून त्यांनी उमेदवारी मागितलेली आहे. आपल्यासोबत दोन संभाव्य महिला उमेदवार आहेत, त्या उमेदवारी मागण्यासाठी आलेले आहेत. त्यांचं नेमकं शिक्षण काय आहे ते त्यांच्याच तोंडून ऐकूया, कारण ह्या दोन उच्च शिक्षित महिला आहेत, त्यांना प्रभागाचं प्रतिनिधित्व करायचं आहे. तुमचं नेमकं शिक्षण सांगा, कोल्हापूरकरांना कळू दे, महाराष्ट्राला कळू दे.
नमस्कार, मी एक शिवसैनिक आहे. माझं नाव प्रतिमा सुशांत चौगुले. प्रभाग क्रमांक 19मधून मी उभी आहे आणि मी एक कट्टर शिवसैनिक आहे आणि आपल्या सन्माननीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना मी स्मरण करते आणि आपल्या महाराष्ट्रासाठी, आपल्या मराठी माणसांसाठी मला हा लढा लढवायचा आहे आणि मला एक गोरगरिबांपासून प्रत्येक समाजासाठी मला एक काम करायचं आहे.
तुमचं शिक्षण सांगा आणि इतकं शिक्षण असताना तुम्हाला समाजकारणात किंवा राजकारणात यायचं काय गरज वाटते?
माझं शिक्षण हे MSc environmental science झालेलं आहे आणि माझं कसं आहे, master of science environmental science म्हणजे समाज, पर्यावरण आणि लोकांना धरून मला पुढं जायचं आहे. आता मेजर रोल तुम्ही बघताय की पर्यावरण पण हा आपल्याला महत्त्वाचा विषय आहे. तर पर्यावरण, स्वच्छ भारत, स्वच्छ महाराष्ट्र आणि आपल्या लोकांसाठी मला काम करायचं आहे.
तुमच्या शिक्षणाचा फायदा समाजासाठी काय होईल का, राजकारणासाठी काय होईल का वाटते तुम्हाला?
होणार, 100% मी प्रयत्न करणार आहे. आपण ह्या समाजात राहतो, आपल्या परिसरात राहतो, त्यामुळं सुरुवात ही आपल्या परिसरापासूनच करायची असते. प्रत्येकाचं आरोग्य चांगलं राहतं आणि माणसांसाठी भरपूर मला काम करायचं.
खरं तर तुम्ही उमेदवारी मागताय, कोणत्या निकषावरती तुम्ही उमेदवारी मागताय आणि काय वाटते तुम्हाला, विश्वास उमेदवारी मिळेल?
मी सुरुवातीपासूनच एकनिष्ठ राहिलेलो आहे. आम्ही शिवसेनेत सुरुवातीपासून, कारण शिवसेना ही मुंबईमध्ये बाळासाहेब ठाकरेंनी आपल्या जे केले की एक मराठी माणसासाठी हा लढा आहे, तो सामान्य माणसापासून मोठ्यांपर्यंत लढा आहे आणि मला न्याय मिळणार 100%, कारण माझा विश्वास आहे की मराठी माणसासाठी आपण मराठी माणसं आपण सहकार्य केलं तर यातून आपण पुढे जाऊ शकतो.
नक्कीच त्यांना विश्वास आहे. दुसऱ्या बाजूला निवृत्त मुख्याध्यापिका आपल्यासोबत आहेत, त्यासुद्धा या निवडणुकीसाठी आपला उमेदवारी अर्ज दाखल करतायत शिवसेना उबाठा गटाकडे. अर्थात त्यांना उमेदवारी मिळेल नाही मिळेल हा पक्षाचा निर्णय, मात्र तुम्हाला काय वाटते, कारण तुमच्या हातातनं अनेक विद्यार्थी घडले, त्यापैकी काही राजकारणी नेतेसुद्धा घडले असतील, पण तुम्हाला आता राजकारणामध्ये काय यायचं आहे?
मला राजकारणामध्ये बरीच वर्ष झालं, माझा मुलगा राजकारणामध्ये एकनिष्ठ या पक्षाशी आहे आणि आता जनतेचा मला जनतेशी त्यांचे जे प्रश्न आहेत, समस्या आहेत, त्या सोडवायच्या आहेत. मी जवळजवळ 30 वर्ष विद्यार्थ्यांना ज्ञान देऊन विद्यार्थी घडवले. आता जनतेचे प्रश्न बरेच आहेत, समस्या आहेत, त्या जाणून घेतल्यात आम्ही. आता इथून पुढं आम्हाला त्या सोडवायच्या आहेत.
खरं तर तुम्ही शिक्षक आहे, हातात छडी घेऊन शिस्त लावण्याचं काम तुमचं आहे. प्रभागाला सुद्धा तशी शिस्त लावाल, अधिकाऱ्यांना तशी शिस्त लावाल अशी मग अपेक्षा धरायची काय लोकांनी?
हो, अपेक्षा धरली आहे म्हणूनच मला सांगितलेलं आहे की तुम्ही आता आमच्या समाजासाठी, जनतेसाठी काहीतरी करा. आमची जनतेचं सगळे प्रश्न निकाली लावा, जनतेला चांगले मार्ग दाखवा, जनतेचे जे बरेच प्रश्न आहेत ते सोडवा.
साधारण किती वर्ष तुम्ही शिक्षकी पेशा केला, त्यानंतर रिटायर झाला आणि आता तुम्हाला समाजकारणात राजकारणात यावं वाटतं?
मी जवळजवळ 30 वर्ष शिक्षकी सेवा केली. आता मला म्हणजे निवृत्त होऊन मला 2 वर्ष झाली. आता बरीच लोकं आमच्या सहवासात असल्यामुळं त्यांची इच्छा आहे की आता तुम्ही मुलं घडवलात, आता जनतेचे प्रश्न सोडवा आणि समाज सुधारणा करा.
नक्कीच समाज सुधारण्यासाठी हे सगळे ह्या दोन उमेदवार आहेत ते प्रामुख्याने एज्युकेटेड आहेत, त्या या रणांगणामध्ये उतरल्याचं पाहायला मिळते. अर्थात त्यांना पक्षाची उमेदवारी मिळते का आणि जर ती उमेदवारी मिळाल्यानंतर जनतासुद्धा त्यांना स्वीकारते का हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र उच्च शिक्षित उमेदवारसुद्धा आता कोल्हापूर महानगरपालिकेच्या रिंगणामध्ये आपल्याला पाहायला मिळतात आणि ते आपलं भविष्य आजमावताना दिसून येत आहेत. Video journalist Sandeep Patil, Dnyaneshwar Salokhe, news18 Lokmat, Kolhapur. काँग्रेसकडे सुद्धा उमेदवारीसाठी रांग लागलेली आहे. यामध्ये सर्वसामान्य उमेदवारांचा सुद्धा समावेश आहे. माझ्यासोबत पेपर विक्रेते आहेत, त्यांना सुद्धा महानगरपालिकेची निवडणूक लढवायची आहे आणि ते सतेज पाटलांच्याकडे काँग्रेस कमिटीमध्ये आता उमेदवारी मागायला आलेले आहेत. काय सांगाल, कशाबद्दल तुम्हाला उमेदवारी मिळावी अशी वाटते?
मला उमेदवारी याच्यासाठी हवी आहे की माझा प्रभाग मी जसा पेपर विक्रेता म्हणून जसं गल्ली बोळातून जे फिरतो किंवा याच्यातून म्हणजे पूर्ण समाजामध्ये जातो, त्यावेळी कुठेतरी म्हणजे प्रत्येक याच्यासाठी म्हणजे समस्या, बरेच समस्या लोकांच्यामध्ये आहेत, त्या समस्या मला लक्षात येतात आणि त्या समस्या मला दूर करायच्या आहेत आणि त्यामुळे मला इलेक्शन म्हणजे काँग्रेस कमिटीकडे मी तिकीट मागतो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आमच्या प्रभागामध्ये, प्रभाग क्रमांक 2मध्ये कुठेही बागा नाहीत, कुठेही बागा नाहीत. फार वर्षापासून जुनाट काळात असल्यासारखं कदमवाडीचा भाग आहे आणि तो मला कुठेतरी म्हणजे भेडसावतो मला चांगलाच आणि त्यामुळे तो मला भाग पूर्ण हे करायचा आहे आणि सुशिक्षित पद्धतीनं ती बागेत डेव्हलपमेंट करायची
त्याची डेव्हलपमेंट तुम्हाला करायची आहे. मात्र खरं तर निवडणूक म्हणजे कोट्यावधी रुपयांचा चुराडा हे तुम्हाला माहिती आहे आणि त्यात तुम्ही सर्वसामान्य म्हणून निवडणुकीला जाताना मग आर्थिक निकषावर तुम्ही कसं उभा राहणार?
आहे. मी आर्थिक विकासापेक्षा मी माणुसकीवर जास्त भर देतो. मला माणुसकी हवे, माणसाला माणसात मी राहत असल्यामुळे मला तिकीट मिळावं या संदर्भात मी सतेज पाटलांच्याकडून तिकीट मागत आहे. माझ्याकडं मनुष्यबळ आहे, प्रत्येकाचा परिचय आहे, प्रत्येकाच्या दारात जातो, प्रत्येकाच्या समस्या मला माहिती आहेत आणि प्रत्येकाकडून एकच मत येतं की मला तिकीट कुठेतरी मिळावं आणि मग तुम्हाला आम्ही मतदान करतो. या संदर्भात मी यासाठी उभारतो. आणि याच्या आधी मी अपक्ष म्हणून मी 30 वर्ष संघर्ष करतोय, 30 वर्ष होऊन संघर्ष करतोय की या भागामध्ये कुठेतरी चांगलं व्हावं आणि कुठेतरी चांगला विकास व्हावा आणि चांगले रस्ते म्हणजे दर्जेदार रस्ते व्हावे, दर्जेदार गटरी व्हावा, दर्जेदार काम व्हावं, ह्या गोष्टीत कुठल्याही आमच्या कदमवाडी भागामध्ये, कदमवाडी, भोसलेवाडी, जाधववाडी असू दे, कुठल्याही भागामध्ये काम झालेलं नाही.
पैशापेक्षा माणुसकी श्रेष्ठ ठरेल वाटते या लोकशाहीमध्ये.
आत्ता लोकशाहीमध्ये आता असं वाटतं की पैशापेक्षा सुद्धा माणुसकी श्रेष्ठ होईल असं मला तरी 100% वाटतंय. तर प्रत्येकाला काय वाटतं की धनशक्ती जादा, माणसं याच्यापेक्षा वाटतं धनशक्ती जास्त, पण मला वाटतं की माणसांचे ज्यावेळी आपल्याला पाठिंबा मिळतो किंवा एकंदरीत पाठिंबा मिळतो त्यावेळी धनशक्ती कुठेही थाकात पण लावू देत नाहीत, पण माणुसकी.
नगरसेवक विकले जातात, आमदार विकले जातात, अशा पद्धतीचं राजकारण सध्या सुरू आहे आणि त्यामध्ये पैसे नसलेला सुद्धा उमेदवार आता या निवडणुकीसाठी नशीब आजमावतोय.
नशीब आमजवतो म्हणजे काय की आमच्यासारख्याला कोणी विकत घेत नाही, कारण का आम्ही रोखबाई ठोक बोलतो. रोखबाई ठोक बोलत असणाऱ्या माणसाला कधी विकत दिला जात नाही. जो पळपूट असतो म्हणजे जेणेकरून जो कोणी पैशाला हपापला असतो तो विकत जातो, पैशाला हपापला माणूस विकत जात नाही. आणि असं माझ्याकडं फार वेळा उदाहरण आहेत, फार वेळा उदाहरण झालं तरी पण मी अपक्ष म्हणून इलेक्शन लढवलेली आहे.
नक्कीच या ठिकाणी पाहायला गेलं तर पेपर विक्रेत्यांनी सुद्धा काँग्रेसकडे आता उमेदवारी मागितलेली. सामान्य कार्यकर्ता ते उच्च शिक्षित उमेदवार, वकील अशा पद्धतीचे उमेदवारी आहे ते कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये सगळ्याच पक्षांच्याकडे पाहायला मिळतात. अर्थात पक्ष कोणत्या निकषावरती आता त्यांना उमेदवारी देतो ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Video journalist Sandeep Patil, Dnyaneshwar Salokhe, news 18 Lokmat, Kolhapur.